एकदम ज्यूसी आणि दाणेदार असा गाजराचा हलवा तयार आहे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा एकदम सोप्या पद्धतीनं. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर इथं बघा सगळ्यात पहिलं ना पाव किलो गाजर घेतलेले आहेत. तर आता याच्यावरली साल काढून धुवून घेतले बघा स्वच्छ. तर आता सगळ्यात पहिलं ना ही गाजर जे आहेत ह्याला खिसून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा आपलं गाजर पूर्ण खिसून झालेलं आहे. तर आता इथं खिसलेला गाजर घेतला आहे, एक दोन बदाम आणि तीन काजू घेतलेले आहेत आणि एक चमचा ना दूध पावडर घेतलेला आहे आणि एक कपभर बघा दूध आणि दुधावरची साय दोन्ही मिक्स घेतलेलं आहे एक कप भरून. त्यानंतर एक सपाट वाटीना साखर घेतलेली आहे आणि एक चमच्यावर विलायची पावडर घेतलेली आहे. तर चला मग हलवा करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं बघा इथं ना कढईमध्ये दोन चमचे तूप घातले, तूप चांगलं वितळू द्यायचं. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये ना काजू आणि बदाम ना भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ना काजू बदाम तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ना हे काजू बदाम भाजूनच घ्यायच्यात, खूप छान लागतात बघा भाजलेले काजू बदाम हलव्यामध्ये, त्यामुळे थोडंसं ना भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं कच्चेही काजू बदाम घालू शकता, पण भाजून घेतल्याने टेस्ट छान येते. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये राहिलेल्या तुपामध्ये ना मी गाजर घालून घेतलेलं आहे आणि ना हे गाजर छान असं ना तुपामध्ये चांगलं मऊ होईपर्यंत ना परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता बघा गाजर आहे ना ह्याचा कलर बदलेपर्यंत छान असं ना परतवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता छान असं ना परतवून झालेलं आहे आणि आपल्या गाजराचा कलरही बदललेला आहे. तर आता कलर बदलल्यानंतर बघा याच्यामध्ये ना दूध घालून घ्यायचं आहे. दूध आणि साय दोन्ही मिक्स आहे ते घालून घ्यायचं. आणि आता हे घालून झाल्यानंतर छान असं ना एक पाच मिनिट चांगलं ना असं दुधामध्ये गाजर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता छान असं ना दुधामध्ये गाजर शिजलेलं आहे आणि आपलं दूधही चांगलं आटलेलं आहे बघू शकता. त्यानंतर बघा एक चमचाभर ना मिल्क पावडर घातलेला आहे. तुम्ही मिल्क पावडर नाही घातलं तरीही चालेल, पण उगं मी चमचाभर घालून घेतलेलं आहे. तर आता ही मिल्क पावडर घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर बघा साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे किंवा सपक पाहिजे तसं साखर कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर छान असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर ना विलायची पावडर घालून घ्यायची आहे.
विलायची पावडर ना सगळ्यात शेवटी घालायची आहे.
विलायची पावडर घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ताट झाकून एक पाच मिनिट चांगलं ना शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे गाजर. तर इथं बघू शकता आणखीन थोडंसं ना दूध आहे, त्यामुळं ना आणखीन थोडंसं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे गाजर शिजतंय तोपर्यंत ना याच्यामध्ये ना बारीक चिरलेले ना काजू बदाम घालून घ्यायचे आहे. आता काजू बदाम घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनटानंतर बघू शकता आपल्या गाजराच्या हलव्यातलं पूर्णपणे दूध आटलेलं आहे आणि हलव्याला कलर बघू शकता किती छान आलेला आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपला गाजराचा हलवा अगदी दहा मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. जर तुम्हाला अशा साध्या आणि सोप्या रेसिप्या आवडत
तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. एकदम हॉटेलमध्ये जसा बनतो तसा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही याचा कलर बघू शकता, एकदम छान असा रस्सेदार गाजराचा हलवा एक दहा मिनिटांमध्ये तयार आहे. तर चला मग भेटूया आणखीन एका साध्या आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.